आजच्या गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी आमदार माननीय गावडे साहेब, मानसिंगराव पाचुंदकर, प्रकाश बापू पवार, प्रदीप वळसे पाटील, राजेंद्र गावडे, या आपल्या शिरूर भागातल्या पक्षाच्या अध्यक्ष शुभांगीताई पडवळ, बाबाजी निचित, राजेंद्रजी दाभाडे, बिपिन थिटे, दामूशेठ दाभाडे, दीपक रत्नपारखी, माधुरीताई थोरात, भीमाताई थिटे, रामभाऊ गायकवाड, पोपटराव थिटे, रामदास ढोमे, नवनाथ पोखरकर, बाळशीराम ढोमे, बन्सी पोखरकर, मेजर बळवंत बोंबे, किरण ढोमे, दीपक बोराडे, विकास वरे, कैलास टेपकर, इस्माईल पठाण, बाबाजी गावडे, अनिल वरे, पोपटराव पोखरकर, भाऊशेठ कोलमाले, ज्योतिताई बोंबे, शीतलताई शेळके, सर्व महिला, सर्व पुरुष, सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सरपंच, सर्व अधिकारी, सर्व पत्रकार.
ओके ओके साहेब बोलतात घेतील.